गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर नेहमी ठरल्याप्रमाणे आजचा गुरुवार आणि मी घेऊन आले आहे एक नवीन अनुभव. तर आपला आजचा हा अनुभव आला आहे आपल्याला औरंगाबाद येथून आणि आपल्या अनुभवधारक आहेत सौ हेमा पाटील. तर बघूया आजचा हा अनुभव. गजानन महाराजांच्या कृपेचा अनुभव आणि त्यातून निर्माण झालेली श्रद्धा. नमस्कार. गणगण गणात बोते. श्रींची प्रचिती या यूट्यूबच्या माध्यमातून आज मी आपणाला गजानन महाराजांचे काही अनुभव जे मला आलेले आहेत ते शेअर करणार आहे. माझे नाव सौ हेमा पाटील. मी राहणारी आहे औरंगाबाद. आधीचे नाव, आताचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. तर मी तुम्हाला आज जो अनुभव सांगणार आहे तो मागच्या 10-12 वर्षांपूर्वीचा अनुभव आहे आणि त्यानंतर मला आत्ता 3 वर्षांपूर्वी आणखी एक अनुभव आलेला, तोही मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला 10-12 वर्षापूर्वी आलेला अनुभव सांगते. मी ज्या घरात लहानाची मोठी झाली तिथे देवाची काही पूजा वगैरे विशेष कधीही केली जात नव्हती. फार प्रमाणात त्याचं काही पूजा अर्चा करण्याचं प्रमाणच नव्हतं. आणि लग्न झाल्यानंतरही मला जे कुटुंब मिळालं त्या कुटुंबातही देवाबद्दल फार अशी पूजा अर्चा केली जात नव्हती. अशा पद्धतीचे माझे दोन्ही साईडचे वातावरण होते घरातले, त्याच्यामुळे मलाही देवाबद्दलची फारशी अशी आवड नव्हती. फारशी म्हणण्यापेक्षा नव्हतीच असं म्हटलं तरीही चालेल. मी कधीही देवपूजा केली नाही, लग्नानंतरही कधीही करत नव्हती. नित्यनेमाने आपले दुसरे काम करायची, पण देवपूजा मी कधीही केलेली नाही आहे. तर एक दिवस असेच लग्नाच्या बऱ्याच वर्षानंतर मला एक अनुभव आला.
वार होता गुरुवारचा आणि रात्री झोपेत असताना 12 वाजेनंतर मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये मला असं दिसलं, म्हणजे आधीची एक संकल्पना तुम्हाला सांगते की मला लोकांची घरं बघायला फार आवडतं. मला कुणाच्या घरात काय इंटिरियर केलं आहे, कुणाचं घर कसं आहे, कोणी कुठे काय ठेवलेलं आहे, सुंदर सुंदर घरं बघायला मला अतिशय आवडतं. तर स्वप्नही मला त्याच संदर्भात पडलं. स्वप्न असे की मी एक खूप मोठा बंगला बघायला गेले आणि अतिशय सुंदर बंगला आहे आणि मी असं सगळीकडे नजर फिरवतीये, सगळा बंगला मस्त बघतीये आणि बघत असताना त्यांनी POP कसं केलं म्हणून मी सहज वरती नजर केली आणि मी त्या POPकडे बघितलं तर त्या POPमध्ये बघताना मला त्या पूर्ण POPवरती एक खूप जुन्या काळातली फ्रेम दिसली. म्हणजे एकदम असं लाकडाचे आजूबाजूचे निघालेले असतात तसे, एकदम जुन्या काळातली फ्रेम असते तशी मला ती फ्रेम दिसली आणि तिथे मला एक महाराज दिसले. तेव्हा मला ते महाराज कोण आहे हे माहीत नव्हते. फक्त मला तिथे ते चित्र दिसलं आणि मी ते बघितलं आणि बघत बघत असेच पुढे निघून गेले, कारण मला त्यांच्याबद्दल काहीही ठाऊक नव्हते. तसेच त्यानंतर त्या बंगल्याच्या पाठीमागे गेले. तिथे छान गार्डन होतं, टेबल खुर्ची होती. त्या खुर्चीवर मी बसले. तिथे टेबलवरती एक मासिक ठेवलेले होते. ते मासिक मी उघडलं आणि म्हटलं बघूया या मासिकमध्ये काय आहे. तर त्या मासिकच्या प्रत्येक पेजवर जसे जसे मी पान उलटत होते तसे जसे मासिकाच्या प्रत्येक पानावर तेच चित्र होतं जे मी POPमध्ये बघितलं, तेच महाराज होते. तेव्हा मला माहीत नव्हतं ते कोणते महाराज आहे. मी म्हटलं असेल हे असंच मासिक, त्याच्यामध्ये प्रत्येक पानावर हेच हेच चित्र आहे, म्हणून मी त्याचं प्रत्येक पान बघितलं तर मला महाराजच दिसले. मग मला एकदम जाग आली आणि मी उठले. उठल्यानंतर सकाळी मी म्हटले, अरे असं स्वप्न आपल्याला का पडलं असेल, याचा काय अर्थ असेल, ते महाराज कोण असतील, मला तर काही माहिती नव्हते. तो वार होता गुरुवार आणि गुरुपौर्णिमा होती का नाही एवढं मला फारसं काही त्यातला रस नव्हता. मग मी संध्याकाळी आम्ही तिथल्या आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या मैत्रिणी रोज 1 तास भेटत असतो.
तर तिथे असा विषय निघाला आणि मी त्यांना विचारलं, म्हणजे मी त्यांना सांगितलं की अरे मला आज असं असं स्वप्न पडलं, त्या स्वप्नामध्ये मला असे एक महाराज दिसले, पण कोण होते मला काही ठाऊक नाही. तर तुम्हाला काय वाटतं कोण असतील असं? तर ते म्हणे कसं बघितलं तू, काय होतं? म्हटलं छतावर खूप मोठे महाराज होते, त्यांनी असं हात वरती धरलेला होता, काहीतरी पीत होते. मग माझ्या मैत्रिणी सगळ्या देवपूजा करणाऱ्या होत्या, त्यांना सगळं याबद्दलचं नॉलेज होतंच. त्यांनी मला लगेच सांगितलं की तो फोटो म्हणजे गजानन महाराजांचा फोटो आहे, तुला गजानन महाराज दिसले. मी म्हटले गजानन महाराज म्हणजे कोण? मला गजानन महाराज आणि स्वामी समर्थ या दोघांमधला फरकही कळत नव्हता की कोणाला गजानन महाराज म्हणायचे आणि कोणाला स्वामी समर्थ म्हणायचं. मला दोन्ही सारखेच वाटत होते नावाने. तर मी म्हटलं कोण गजानन महाराज, कुठले? मी सांगितले खूप मोठा फोटो होता, अगदी जुन्या काळातला फोटो होता, अंगावर काही नव्हते, एक आपलं छोटंसं काहीतरी लंगोट वगैरे घातलेलं होतं आणि खूप जुनं असं होतं. तर माझ्या मैत्रिणी म्हटल्या तो गजानन महाराजांचाच फोटो होता आणि मासिकामध्ये पण मला तेच दिसले, हात वरती धरलेला चिलीम पीत आहे. आणि म्हणजे नंतर जसं मी हे करायला लागली तेव्हा मला ते जाणवलं की ते गजानन महाराजच होते. तेव्हा मला काही माहीत नव्हतं. मैत्रीण बोलली अगं तुला गजानन महाराजच दिसले. मी म्हटलं हो, मग हे असं का झालं, कसं झालं? मी तर देवाचं काहीच करत नाही, मी देवाची पूजाही करत नाही, देवाची आरतीसुद्धा म्हणत नाही, कधी कुठलं पुस्तकही वाचत नाही, मला तर काही नॉलेज पण नाही आहे त्याच्यातलं. मग त्या म्हटल्या आज गुरुपौर्णिमा आहे, तुझं खूप छान नशीब आहे की देवाने तुला असं सगळं दाखवलं आणि तुला ते दिसले. त्यांनी मला सगळ्यांनी खूप आनंदात सांगितलं की तू खूप भाग्यवान आहेस, तुला गजानन माऊली दिसले. मग तेवढ्या गप्पा झाल्या आणि मग मी घरी आली. मग घरी आल्यावर 2-3 दिवस असेच गेले आणि मग मी सहज विचार केला की मलाच असं स्वप्न का पडलं असेल, मी तर काहीच करत नाही, मग मलाच हे स्वप्न का पडलं असावं? मग मैत्रिणी म्हणतात ते गजानन महाराज आहेत, मला माहीत नाही, पण मैत्रीण म्हणते की ते गजानन महाराज आहेत, मग मला असं स्वप्न का पडलं असेल? मग माझ्या मनात थोडं कुतूहल की आपण कुणाला तरी विचारायला पाहिजे, मोठ्या माणसाला. मग माझे एक जण ओळखीचे होते जे स्वामी समर्थांच्या मठामध्ये प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी असतात. तेव्हा मी त्यांना फोन केला. त्यांना मी ही सगळी माहिती सांगितली. मग मी त्यांना विचारलं की मलाच हे स्वप्न का पडलं असावं आणि याचा अर्थ काय असू शकतो, याचा अर्थ मला तुम्ही सांगा. तर तेव्हा ते म्हणाले की कदाचित असं असेल की त्या काळामध्ये म्हणा किंवा त्या जन्मात म्हणा तुझ्याकडून काहीतरी त्यांची सेवा झालेली आहे, तू त्यांची सेवा केलेली आहे आणि या जन्मात त्यांना तुझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे जी तू आत्तापर्यंत केलेली नाही. पण देवाला असं वाटतं की याच्या पुढे तू माझी सेवा करावी आणि या जन्मात पण तुझ्याकडून माझी सेवा व्हायला हवी आणि म्हणून तुला हे स्वप्न पडलेलं असावं. एवढे ते बोलले आणि फोन ठेवून दिला. मग मी विचार केला, फार विचार केला की खरंच असं असू शकतं का, कारण एवढे सगळे लोक बरंच काही काही करतात आणि आपण काहीही न करता आपल्याला जर स्वप्नात ते माऊली दिसू शकतात तर याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असलंच पाहिजे. म्हणून मग मी विचार केला की आता आपण काहीतरी करायलाच पाहिजे. तर सर्व भक्तांना एक निवेदन आहे, आपण आजचा अनुभव हा इतकाच बघणार आहोत कारण अनुभव खूप मोठा आहे. तर यापुढील भाग आपण पुढच्या गुरुवारी बघणार आहोत. हा अनुभव आपल्याकडे ऑडिओ स्वरूपात आला होता, त्याचे लिखाणकाम झालेले आहे, पण अनुभव खूप मोठा आहे, त्यामुळे अनुभव आपण आज त्याचा पहिला भाग बघणार आहोत आणि दुसरा भाग पुढच्या गुरुवारी. तर बघूया माऊलींना त्यांना महाराजांची ओळख नसतानाही महाराजांनी त्यांना दर्शन दिले आणि दर्शन दिल्यानंतर त्यांनी माऊलींची कशी सेवा केली आणि त्यानंतर त्यांना पुन्हा एक आणखी अनुभव आला. तर तो अनुभव काय आहे आणि त्यांनी काय सेवा केली हे बघूया आपण पुढच्या भागात. तर पुढचा भाग बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर भाग मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या गुरुवारचा अर्धा येणारा हा अनुभव तुम्हाला पूर्ण ऐकता येईल. खूप छान असा अनुभव आहे आणि नक्की ऐका. तसेच तुमच्याकडे जर असे काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमच्या अनुभवाचे लिखाण करून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेलच लिखाणकाम करायला तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही तुमचा अनुभव मला पाठवू शकता. आजचा अनुभव हा आपल्याकडे ऑडिओ स्वरूपातच आला आहे आणि त्या श्री भक्तांची मी माफीसुद्धा मागते, कारण अनुभव घ्यायला थोडा वेळ झाला, कारण लिखाणकाम करायला वेळ मिळत नव्हता. तर हरकत नाही, माफी असावी. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव प्रसारित करायचा असेल तर तेही आपल्या चॅनलवर शक्य आहे. कुठलंही नाव, तुमची कुठलीही ओळख न दाखवता आपण तो अनुभव आपल्या सर्व श्रीभक्तांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे निसंकोचपणे तुमचा कुठलाही अनुभव असेल तर तो माझ्याशी नक्की शेअर करा. फक्त एक श्रीभक्त म्हणून तो अनुभव आपल्या या चॅनलवर दाखवला जाईल. तर भेटूया आजच्या अनुभवाचा पुढचा भाग घेऊन. तोपर्यंत shree gajanan jai gajanan.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.